बातमी आहे solapur निवडणुकीत उमेदवाराला दिलेल्या आमिषाची. दक्षिण solapur मतदारसंघातले अपक्ष उमेदवार युवराज राठोड यांच्यावर इतरांकडून पाठिंबा देण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा गौप्यस्फोट स्वतः अपक्ष उमेदवार युवराज राठोड यांनी केला आहे. त्यांनी हा गौप्यस्फोट एक पत्रकार परिषद घेऊन उघड केला आहे.
दक्षिण विधानसभा मतदारसंघातील दक्षिण तालुक्यातील परिवर्तन महाविकास आघाडीचे उमेदवार युवराज राठोड यांनी पत्रकार परिषद घेत एक मोठा गौप्यस्फोट केलाय. काही दिवसांपासून त्यांना फोन येत आहेत आणि कोणाला पाठिंबा देणार आहे अशी विचारणा करण्यात येत आहे. त्यांनी गौप्यस्फोट प्रसारमाध्यमांशी बोलताना उघड केला. कोणाच्याही आमिषाला बळी न पडता प्रस्थापितांच्या विरोधात लढत राहणार असल्याचं सांगत आपण निवडणुकीत निवडून येणार असल्याचा ठाम विश्वास व्यक्त केलाय.
सगळ्यांचेच फोन येतात, आजूबाजूच्या त्यांच्या कार्यकर्त्यांचे, काही उमेदवारांचे फोन येत आहेत, माझे काही फोन रेकॉर्ड माझ्याकडे आहेत. मी ऐन टायमाला ते फोन कॉलसुद्धा रेकॉर्डिंग व्हायरल करणार आहे. पण सगळ्यांना मी हे सांगतोय, असे काही गोष्टी तुम्ही गृहीत धरू नका. तुम्ही तुमचे मतदारापर्यंत पोहोचून तुमची प्रतिमा काय आहे, तुम्ही काय केलेलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ते लोक आता त्या भूलतापाला अजिबात बळी पडणार नाही.
तुमची लोकप्रियता वाढत आहे भाई, त्यामुळे हे सगळं घडत आहे का?
100% माझी लोकप्रियता वाढत आहे. मी विजयाच्या उंबरट्यावर आहे. त्यामुळं असे काही अफवा, काही गोष्टी घडत आहेत. मला फोनसुद्धा येत आहेत की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या. मी तसलं पाठिंबा वगैरे नाही, मी स्वतः लढणार, माझ्या पाठिंबा कुणी नाही, फक्त मी मतदार आहेत आणि मतदार मायबाप ही जनता 100% माझ्या बाजूनी आहे. त्यामुळे ह्या लोकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. त्यामुळे हे काहीतरी अफवा पसरत आहेत आणि 100% निकाल हा माझ्या बाजूने लागणार आहे.